रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाबुराव वरपे यांना सत्यशोधक महात्मा फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. रामपूर तालुका चंदगडचे नागरिक व विद्या मंदिर बागिलगे शाळेची उपक्रमशील शिक्षक बाबुराव वरपे यांच्या 32 वर्ष सेवाकाळातील शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन सत्यशोधक महात्मा फुले प्रतिष्ठान कोल्हापूर पुणेचा प्रतिष्ठेचा राष्ट्रीय सत्यशोधक महात्मा फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
बाबुराव वरपे यांनी आपल्या 32 वर्ष सेवाकाळात विविध शाळा तसेच गरीब गरजू विद्यार्थी व भटक्या वंचित समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी भरीव योगदान दिलं आहे. अशा शिक्षण क्षेत्रासाठी व समाजाच्या विकासासाठी सदैव भरीव योगदान देणाऱ्या शिक्षकाला या वर्षीचा प्रतिष्ठेचा सत्यशोधक महात्मा फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या हस्ते शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे 26 नोव्हेंबरला होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.